नमस्कार, मधुराच्या किचनमध्ये स्वागत आहे आपलं. आणि आज मी माझ्या किचनमध्ये करणार आहे आंबाड्याची भाजी. यासाठी मी इथं 2 पेंड्या भाजी नीट करून घेतलेली आहे. ही बघा, अशा तऱ्हेने फक्त आंबाड्याच्या भाजीची पाने पाने घेतलेली आहेत. आणि इथं गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही मी भाजी टाकणार आहे. हे बघा, इथं आता पाण्यामध्ये भाजी टाकल्यानंतर भाजीचा कलर बदललेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे मी. आणि आता थोड्या वेळानंतर 10-15 मिनिटानंतर भाजी कोमट झाल्यानंतर मी ही चाळणीमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, आता 20 मिनिट झालेले आहेत आणि भाजी कोमट झालेली आहे आणि शिजलेली आहे व्यवस्थित. हे मी पाण्यामधून काढून घेते चाळणीमध्ये. पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ही चाळणीतली भाजी परत मी थंड पाण्यात ओतली आहे घमेलपाटीमध्ये आणि परत ही अशी स्वच्छ धुवून घेत आहे आणि परत चाळणीत नितळण्यासाठी ठेवत आहे. पाटीमध्ये भाजी घेत आहे. ही आता शिजवून नंतर एकदा धुवून पिळून घेतलेली भाजी याच्यामध्ये मी आता घालत आहे मीठ 1 चमचा. 1 चमचा म्हणजे हा 2 चमच्याचा 1 चमचा आहे. नंतर याच्यामध्ये घालते कांदा. नंतर या कांद्यामध्येच मी कोथिंबीर आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे. ही कांदा आणि कोथिंबीर. नंतर याच्यामध्ये मिक्स करते हा लसूण. 10-15 पाकळ्या मी लसणाच्या कट करून घेतलेल्या आहेत. नंतर याच्यात घालते ही तांदळाची कणी धुवून घेतलेली आहे बघा. आणि मुगाची डाळ ही धुवून इथे भिजवून ठेवलेली आहे ही बघा. आणि नंतर याच्यात मोठं मोठं बारीक केलेलं भरड भरड शेंगदाण्याचं कूट घालते आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता ही सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर या आंबाड्याच्या भाजीचे मी असे लाडूसारखे गोळे करते, म्हणजे लाडूच बांधायचे आहेत हे भाजीचे. आणि ज्या मोदक पात्रामध्ये आपण हे घेतलं होतं, भाजी शिजवून नितळून घेतली होती, त्याच मोदक पात्रामध्ये आता हे उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. अशा प्रकारे हे भाजीचे सर्व गोळे करून तयार झालेले आहेत आणि ते आता मी गॅसवर पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यावरती शिजण्यासाठी ठेवणार आहे. सुंदर अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. अजून भाजी गॅसवरतीच आहे पातेल्यावरती आणि गॅस बंद ठेवलेला आहे. सुंदर अशी भाजी खायला तयार झालेली आहे माझी. भरपूर साहित्य याच्यात वापरल्यामुळे ह्या भाजीत आता आपल्याला भरपूर जीवनसत्वे आणि प्रोटीन्स ही यामधून मिळणार आहेत आणि ही भाजी खूप छान झालेली आहे.